तर नमस्कार मंडळी, आज आहे माझ्या काकीची पूजा घराची. त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे, तर आम्ही गेलो होतो. आणि इथं आहे नील. आणि गाईज, तुम्हाला माहितीच असेल अनुष्का, तर तिचा बर्थडे होता आज. मग मी पूजाला जाऊन परत desaleच्या बर्थडेला गेले होते आणि मग आम्ही फोटो वगैरे काढले आणि मग नंतरून गेलो जेवण करण्यासाठी आणि खूपच जास्त उशीर झाला होता तेव्हा.
काही लाजली. हॅलो गाईज, आम्ही आलो आहे अनुष्काच्या बर्थडेला.
हे बघ. आणि हे बघा किती खाती, फुकटचं खायला एक नंबर.
ही बघा फुक्कड फुक्कड बघा. आई तुला मग काय म्हणतात ते? गाईज बघा गाईज बघा किती घेतलंय, किती घेतलंय बघा खायला.
हे बघा. धने टाका. हो,
माझं माझं तर थोडं वाटतंय ना.
आता काय तुला भीती आहे?
ही जेवायचा वेळा तरी बाई. जेवायच्या वेळेस काढते. गाईज बघा किती नाटकी असतात त्याची. खूप नाटके असतात गाईज, खूप नाटके.
हो.
किती नाटकी करशील अजून? अरे तू मुद्दामून काढते का यार माझं?
किती गुलाबजाम घेतले तू किती घेतले?
हे बघ इथं. ह्यांचं ताट बघा आणि ह्यांचं ताट बघा गाईज.
अहो, अरे तू घे ना, खा ना जरा.
नको मला.
तर गाईज, मी लपून व्हिडिओ काढत होते.
मला खूप भारी वाटते तुमच्यामुळे.
खूप भारी वाटतंय.
थंडी.
असं कर, असं कर. Static girl.
कोणाला?
हॅलो गाईज, तुम्हाला माहिती असेल की नाही? हाय, मी ब्लॉगिंग केली होती त्या दिवशी.
हाय गाईज, बघा मी केक.
माझा बर्थडे आणि मला किती मेहनत करायला लावतंय. तुला कोण सांगतंय कोण मेहनत करायला?
desale आम्हाला खाली सोडवायला आली होती. तर thanks for watching this video. Bye.
Bye bye.